खायला? आज मी गरम गरम खिचडी बनवली. हे बघा, पापड पण भाजते. हे एकदम खूप सुंदर खिचडी बनवली आणि पापड. कोण येणार आहे? तुमचं झालं का जेवण? जेवण वगैरे झालं का? कसं काय पाणी पाऊस तुमच्या इकडे? आमच्या इकडे खूप पाऊस चालू आहे.
मम्मी जेवण देवर.
रात्रभर दिवसभर खूप खूप चालू आहे पाणी. कोणी येते का live मध्ये आमच्याशी गप्पा करायला? येते का कोणी? काय झालं रे?
मी असं टाट उचलायला गेलो, इथे दुखलो, असं गेलो नाही, इथं दुखलो, चमक
मग जेवण कमी जेवायचं.
कुठं बा?
निघली इथं.
काय ना, कोण येते का कोणी live मध्ये आमच्याशी गप्पा करायला, चॅटिंग करायला येते कोणी? आता एक जण आलेला आहे, एक जण आमच्यासोबत live मध्ये आलेला आहे.
बारा जण या,
कसे आहे भाऊ तुम्ही? चांगली आहे का? तब्येत वगैरे कशी आहे?
चॅटिंग करा आमच्यासोबत.
कसं काय तिकडे पाणी पाऊस? हे बघा, मी पापड भाजले, खिचडी पापड.
या खायचं ते या.
आता
मालेगावात या तुम्ही पाण्याच्या टाकीच्या मागं खायला.
काय चाललं तुमचं? आता दोघी जण live मध्ये आलेले आहेत.
बोला बोला पटपट चॅटिंग करा please.
तुमचं नाव सांगा, चॅटिंग करा माझ्यासोबत. नाव सांगा तुमचं please,
How are you?
Please नाव सांगा तुमचं. अमोल, काय तुमचं नाव?
अरे पप्पा वरी करा आणि ते वरी
अमोल. हा अमोल भाऊ, काय कसं काय आहे? बरं आहे का?
वरी करा आणि वरी करा आणि
कशी काय तब्येत? तब्येत कशी काय तुमची? झालं का जेवण?
हाय गाईज,
जेवण झालं का तुमचं? आता चौदा जण live मध्ये आले माझ्यासोबत.
पण लाईक कोणच नाही केलेलं आहे आम्हाला.
लाईक करा मला, लाईक करा कोणीतरी प्लीज प्लीज.
दोघ जण आलेले,
अमोल भाऊ, जेवण झालं का तुमचं?
दोनशे जण आहे आमच्यासोबत.
पप्पा इथे खाली कोणाचं आलं?
बरं आहे, ओके, बरं आहे. कसं काय पाणी पाऊस कसं काय तुमच्या इकडे? बरं आहे का?
पप्पा तिथे लावा बरं, तिथे लावा.
आता एकोणीस जण लाईव्ह लाईव्ह मध्ये आलेले आहेत माझ्यासोबत. कोणीच चॅटिंग करत नाही, लाईक पण कोणीच करत नाही.
दोनशे जण या, दोनशे दोनशे पेक्षा जास्त,
प्लीज माझ्याशी लाईक करा, मला खूप बरं वाटेल, चांगलं वाटेल लाईक केल्यावर.
ते याच्या लावा वर
पाचशे जण या live मध्ये आमच्यासोबत.
आमचे व्हिडिओ बघत असाल तुम्ही, आमचे व्हिडिओ बघत जा.
युट्यूब चॅनल आहे R K three five eight.
तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलला मनापासून स्वागत आहे.
हो.
तुमचं काय चाललंय, कसं काय आहे?
बा गोड गोड पापड खा, पापड बा गोड गोड खायला मस्त लागेल.
जेवण.
मी खातो, तू पण.
हो जेवण.
जेवण
फिफ्टी फोर जण आले आमच्यासोबत.
हाय ताई, नमस्कार. संजय मोहिते.
हाय.
लाईक दोन
हा नमस्कार, नमस्कार तुम्हाला पण. माझा मनापासून नमस्कार तुम्हाला पण.
लाईक दोन केले मम्मी. फिफ्टी फोर जण आलेला,
हा दोन दोघांनी मला लाईक केले. Thank you thank you. Like केल्याबद्दल तुमचं मनापासून स्वागत आहे.
नाईन्टी एट जण आलेले आहेत आमच्यासोबत live मध्ये.
आणि तसे लाईक केलं तसंच तसंच subscribe पण करा मला.
हे पहा, आम्ही पापड भाजलेले.
आता बघा अठ्ठ्याण्णव जण माझ्यासोबत live मध्ये आहेत.
Ninety eight.
मी पापड भाजत आहे. हे बघा खिचडी बनवली छानपैकी आणि पापड पण भाजला एकदम खम्मक, एकदम असा टेस्टी लागणारा पापड. कोण आहे? लय उशीर चालले पापड. आमचं उशिरात जेवण राहते. आमचं जेवण खूप लवकर चाललंय. आम्ही दहा वाजता जेवतो रोज. दहा वाजता जेवण करत असतो आम्ही. अमोल भाऊ.
एकशे बारा जण आले live.
हा बोला Sanjay भाऊ. आमचं गाव का? मालेगाव. आम्ही मालेगावला राहतो संजय भाऊ, आम्ही मालेगावला राहतो. हे बघा एकशे तेवीस जण लाईक live मध्ये आहेत माझ्यासोबत.
बारा.
तुमचं म- सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कशा काय तब्येती वगैरे तुमच्या चांगल्या आहेत का? जेवण वगैरे झालं?
कानाने केला तुझा भात केलाय. आज पाहू आम्हाला किती जण subscribe करतात. किती किती बरा किती नाही. सॉरी किती किती सॉरी, मी चुकीचं बोललो. सॉरी sorry all sorry I sorry.
किती बिन किती बिन
सांडस
आम्ही मालेगावमध्ये राहतो आहे. आमचा छोटासा वडापावचा गाडा आहे.
पा खुशबू खुशबू लाल खुशबू खुशबू लाल चटई की खुशबू है ये तो.
आणि काय आहे त्याच्यामध्ये?
भाऊला येऊ द्या समोर.
शेव
विकास भाऊ समोर.
भाऊला येऊ द्यायचं का समोर? हे बघा भाऊ पण इथेच आहेत.
अं, नमस्कार विकास भाऊ.
त्यांनी टॉर्च लावलेली आहे. थोडा अंधार पडते ना त्याच्यामुळं.
नमस्कार विकास भाऊ, कसे आहात तुम्ही?
इथं इथं टेकवान इथं.
मम्मी हाय.
संजय सर, जेवण झालं का?
लाईव्ह मध्ये चालू आहे, शांत राहतं का?
माझे दोन मुलं आहेत. आझाद, किती पोरं आहे?
दोनच आहेत मुलगा मुलगी,
दोन.
दोन पोरं आहेत,
मुलगा आणि मुलगी.
हॅलो गाईज, कैसे हैं?
एक मुलगा आणि एक मुलगी आहे.
तुले तुळे तुळे
किती पोरं आहेत म्हण आहेत?
गतुले गतुले.
मी मस्त भाऊ.
गटुले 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 गटुले.
मी मस्त. बर विकास भाऊ, मजेत ना तुम्ही?
ए मामा
धन्यवाद. एकशे पंचवीस जण आहे आमच्या सोबत आता live मध्ये. हाय
हे बघा खिचडी दाखवा त्यांना.
आता खिचडी खाणार आहे आम्ही.
सरगम, हाय.
खिचडी दाखव, खिचडी दाखव, खिचडी दाखव.
या आमच्यासोबत खिचडी खायला.
संजय भाऊ थांब.
आता आम्ही जेवण करणार आहे.
आता पा आमची खिचडी पा.
खिचडी दाखवा आता.
हे बघा मी खिचडी बनवली, एक एकदम खूप सुंदर खिचडी बनवली खायला.
खिचडी बनवली आहे,
हे बघा खिचडी बनवली आहे.
एकदम छान आहे.
अरे ते इकडे दाखव ना.
छान आहे खिचडी आमची. मागचा कॅमेरा आहे.
पप्पा बॅटरी जरा.
Hi sir, hi Sargam.
हा, आता एकशे तीन जण आहेत आमच्यासोबत live मध्ये.
एकशे तीन. हा पप्पा तुम्ही उजेड
फॉल्ट
हाय हाय सर्वांना. संजय सर, मी पण
उजेड उजेड अ उजेड.
थांब ना नऊ.
मी पण subscribe केले आहे आणि लाईक पण केलं.
लय पचपच करा वाटतं. चला बघा, आजोबा
बरं बरं, धन्यवाद सर. जेवण चालू आहे, जेवण करायचं आहे आता. आमचं जेवण नाही झालं, ते आता जेवायचं आहे. मेसेज डिलीट केलाय आणि
घेऊन ताट. जेवायचं नाही, ताट घेऊन.
मी मो हे जाट हे मोठा.
धन्यवाद ड्रायव्हर, वॅगनर ड्रायव्हर, धन्यवाद धन्यवाद. आणि तुमची फॅमिली खूप छान आहे.
हा, thank you thank you
Thank you, welcome welcome welcome
thank you ताई.
बोलतो बोल.
कशी काय तुमची तब्येत वगैरे ताई?
ओ प्लीज.
संजय सर,
काय मी?
मी मुंबईवरून आहे ताई.
ओ मुंबई
हो हो, मुंबईहून का तुम्ही? बरं बरं, आम्ही मालेगावमधून बोलतो.
मालेगाव खूप लांब आहे.
माझं सांग.
तालुका वाशिम आहे आमचा.
अजून एकदा
तालुका वाशिम आहे. आम्ही इथे
नाही नाही, जिल्हा वाशिम आहे, तालुका मालेगाव आहे.
जिल्हा तालुका Malegaon.
आम्ही मालेगावला राहतो.
Sorry sorry sorry, very very sorry. So
अजून एकदा होऊ द्या की. मस्त मस्त.
काय हो द्यायचं अजून? जेवण काय आहे बघा, खिचडी बनवलेली आहे, आता जेवणच करायचं आहे.
हाय,
एकदम छानपैकी बनवली बघा.
एकदम छान.
आता एकशे छत्तीस जण live मध्ये आहेत, एकशे अडुसष्ट जण live मध्ये आहेत.
हो हो, आता मी जेवण. हो हो, मम्मीचा मोबाईल तर द्या.
खिचडी खायला येतं का?
रागवा रागवा, इकडे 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 पकडलं.
मस्त मस्त.
मस्त.
थांब थांब तू पण.
Me and my wife marriage video. Hi
हा, नमस्कार नमस्कार, तुम्हाला पण नमस्कार माझा.
Kishore Deshmukh sir.
देखो मेरी खिचडी है.
बस झाली ना, ने ना सांगल ती दाखवता दाखवता.
कुठे गेलं पापड?
आमचे मुलं खूप मस्ती करतात.
Hello सचिन नको
नको खिचडी.
बरोबर <laughs> बोल.
काय
म्हणजे ते चाल.
गोड पोर आहेत, खूप आगाऊ पोर आहेत बघा, किती मस्ती करायला जेवण करायचं तर.
तुम्ही सांगा बरं, पुढची मी आणली.
नव्हे उठ खाली. मग कसं काय तुमचा पाऊस वगैरे आहे का तुमच्या इकडे? पाऊस वगैरे कसं काय पाऊस वगैरे? आमच्या इकडे पाऊस आहे दिवसभर रात्र. आज आमचा वडापावचा गाडा बंद केलेला आहे, आम्ही चालू नाही आज, कारण पाऊ पाऊस खूप जास्त आहे. नाही, जेवण झाले नाही माझे, राहिले भाऊ. सचिन भाऊ, जेवण राहिले माझे, झाले नाही अजून, आता करायचे आहे आम्हाला. लाईक कोणीच करत नाही मला. लाईक करा, subscribe करा, माझे व्हिडिओ बघत जा तुम्ही युट्यूबवर.
बेल आयकॉन को दबा देना सब. हम भी
एकशे चाळीस जण आहेत माझ्यासोबत live मध्ये, पण लाईक कोणी करत नाही.
आमचे नऊ म्हणजे खिचडी आणि पापड खात आहे आम्ही सगळं.
मम्मी दाखवून पापड घेत आणतो मग इकडे टाकून कर. एक चम्मच आणलाय मग जाणे नको मध्ये लवकर नाही.
हा सचिन, सचिन आव्हाड, ओके ओके. तुम्ही अमरावतीमधून आहात आई? सचिन आव्हाड. हा बोला सचिन भाऊ. चार लाईक आले. subscribe पण करा मला. माझे व्हिडिओ बघत जा तुम्ही युट्यूबवर. खूप छान व्हिडिओ बनवतो आम्ही. आम्हाला पेमेंट पण मिळाली आहे युट्यूबवर. आता तीन चार दिवस झाले पेमेंट मिळाली युट्यूबची आम्हाला तुमच्यामुळं. असेच आम्हाला सपोर्ट करत जा तुम्ही, आमचे व्हिडिओ बघत जा.
तुमच्या आशीर्वादानं ना, तुमच्या आशीर्वादानं.
हा हा thank you Sanjay भाऊ, लाईक केलंय मला तुम्ही. Thank you thank you like केल्याबद्दल तुमचं मनापासून स्वागत आहे. असं लाईक करत जा मला तुम्ही आणि आमचे व्हिडिओ पण बघत जा तुम्ही.
धन्यवाद.
संजय भाऊ म्हणते मी केलं आहे लाईक तुला.
चम्मच कुठे हो?
बरोबर, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद म्हटलं मी तुम्हाला. लाईक करा प्लीज. काय झालं शौर्य?
चम्मच घेतला.
घेतला नाही तू चम्मच? हे पकडा, मी त्याला चम्मच देतो, तुम्ही बोला तोपर्यंत. घेतला? काय झालं?
चला भाऊ,
नाही,
सचिन,
पकड हे घे, पकड. होय जेवाय होय. नुसतं लढणं पडणार आहे बाई, मुलं चाललं की पोटाने पोटाचे.
धन्यवाद धन्यवाद. चला तर बोलूया. ठीक आहे.
हा बोला. आता एकसष्ट जण live मध्ये आहेत माझ्यासोबत. हा दीपक आवटे, बोला भाऊ, दीपक आवटे भाऊ.
हाय, नमस्कार.
ही ताई काय म्हणते, मला पण सून आहे पण पोरं नाहीत आहे, तुझ्या पोरांची नजर.
हम्म.
धन्यवाद ताई, धन्यवाद. रडू नको तू, शांत बस. माझी शपथ बरं का, रडू नको. हा माझा मुलगा थोडा मला रोज दहा वाजता जेवण करायला, कारण आमचं दुकान आम्ही बंद करतो, वडापावचं तो चालवतो, बंद करतो. त्याच्यानंतर आम्हाला घरी येऊन स्वयंपाक बनवावं लागते, जेवण करावं लागते. त्याच्यानंतर झोपणं अकरा आणि आज पावसामुळं हो, तुम्ही केलं का लाईक आम्हाला? Thank you केल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल धन्यवाद, thank you. झालं का तुमचं जेवण दीपक भाऊ? आमचं राहिलं, तुमचं झालं का? बोला ना काहीतरी, काहीतरी चॅटिंग करा.
मम्मी.
हो, तुमचं झालं, आमचं राहिलं. हो, तुमचं झालं. रोज हो का? कशी काय तब्येत वगैरे आहे तुमच्या इकडे? कसं काय आहे? खूप पाऊस पडतो आमच्या इकडे. आता रात्रीला यायची शक्यता आहे.
पप्पा.
मग झालं का जेवण तुमचं? आता वीस जण लाईव्ह मध्ये आहेत माझ्यासोबत, पण लाईक कोणीच करत नाही. माझे व्हिडिओ बघत जा तुम्ही कसे आहेत ते. अहो, तुम्ही चांगला सपोर्ट दिला तर आम्ही पण पुढे जाणार.
हाय.
भरपूर पाऊस आहे का आमच्याकडे पण? हो, बोला बोला. बरं, मग कसं काय चाललं?
हाय, काय पण बो ची डेट हो.
काय लहान पाणी आहे ना. तुम्ही जेवायचं काम करा ना मला मध्ये, मग पहिले जेवा.
चला, काही गप्पा गोष्टी करू.
लेकराचा.
चला चला तर आता live मध्ये जेवण चालू आहे माझं आणि मी हाय, चला ये जेवायला ये आमच्यासोबत.
चल मैं अभी चल.
खिचडी पाप खिचडी आणि पापड जेवत आहे आम्ही. हे बघा पापड आणि ही एक खिचडी आणि तुमच्यासोबत गप्पा करत आहे आम्ही जेवता जेवता.
पाणी झालं.
बस आपण पाच मिनिटात परत वापस येऊ. या जेवायला या आमच्यासोबत. कोण कोण?
तुमचा भाऊ अमोल तुमच्याशी आमचे व्हिडिओ तुम्ही आमचे व्हिडिओ युट्यूबवरचे व्हिडिओ बघता हो तुम्ही? बघत जा हो, आम्हाला लाईक करत जा. कुठून बोलता अमोल भाऊ? गाव कुठलं तुमचं? हा, एकशे एक जण आमच्या सोबत. गाव सांगा तुमचं. आमचं गाव पण आम्ही तुम्हाला सांगणार आम्ही कुठे राहतो कुठे नाही. बिझनेस आहे आमचा छोटासा मंचुरियन. पाऊस पाणी कसं काय अमोल भाऊ तुमच्याकडे? आता चाळीस जण live मध्ये आहेत पण कोणी चॅटिंग नाही माझ्यासोबत करत. कंटाळा तुम्ही? कंटाळा आला तुम्हाला? झोप येते का? आम्हाला तर नाही झोप येत. आम्ही अकरा वाजेपर्यंत जागीच राहतो. अकरा बारा वाजेपर्यंत झोप नाही येत आम्हाला. तुम्हाला आली असेल तर सांगा, आपण बंद करूया आणि उद्या सकाळी बोलूया live मध्ये. अमोल भाऊ तुम्ही काहीच नाही बोलत. चला मला पण लागलेली आहे आता. हो नाही, आता एकेचाळीस जण live मध्ये आहेत पण कोणीच चॅटिंग नाही करत माझ्यासोबत. कंटाळा आहे का चॅटिंग करायला? लाईक पण नाही कोणी करत. हा, एकशे चौसष्ट जण live मध्ये आहेत पण कोणी चॅटिंग करत नाही माझ्यासोबत. बोला काहीतरी. कसं काय तुमचं? कसं काय, बरं चाललं का? पाणी पाऊस कसं काय तिकडे? मस्त आहे का? आमच्या इकडे पण मस्त आहे पाणी पाऊस, एकदम भारी. आज एवढा पाऊस पडला ना, थंडी वाजते. अहो बोला हो काहीतरी भाऊ, बोला काहीतरी. हा, एकशे बारा जण live मध्ये आहेत, कोणीच बोलत नाही, कोणी चॅटिंग करत नाही. आमचे युट्यूबवरचे व्हिडिओ बघता का तुम्ही? कसे वाटले तुम्हाला ते पण सांगा आम्हाला. छान वाटली का?
नव्या शौर्या, झालं का जेवण? चला हात धुवा, पाणी पिया. झालं असेल तर बस झाला. घ्या ना खिचडी, घ्यायची नाही? झालं?
झालं तर नाही.
हा मग आता साठ जण live मध्ये आहे, पण कोणी चॅटिंग करत नाही. हे बघा, मी थोडेसे नड्डे पण तळलेले आहे, पोंगे, आमच्या इकडे पोंगे म्हणतात त्याला. हे बघा, एकदम छानपैकी कुरकुरीत. असं पाऊस पडला ना तर मस्त कुरकुरीत खाय मन करते. हे बघा, बनवले मी एकदम छान छान. मजा येते कुरकुरीत खायला पाऊस पडल्याच्या नंतर. मोबाईल कढईमध्ये पडला, व्यवस्थित पकडा. हे बघा किती छानपैकी तळलेले आहे. पाऊस पडल्याच्या नंतर असं खायला खूप मजा येते, खायला मन करते असं कुरकुरीत कुरकुरीत खायला. आता एकशे अकरा जण live मध्ये आहेत माझ्यासोबत. कोण खाणार? कोण येणार? चला लवकर, खायचं असेल तर पटकन पटकन यावे, खाऊन घ्यावे.
अभि चॅटिंग करायला येत ना, वर येत ना.
तुम्ही काय करून ठेवलं?
काय बोला, भरपूर आहे आमच्याकडे.
सॉरी सॉरी हा, माझ्याकडून थोडी मिस्टेक झाली होती. मी बघितलीच नव्हतं तुम्ही चॅटिंग करता म्हणून मी माझ्या कामातच मग्न आहे. सॉरी सॉरी हा, माफ करा मला.
मोरे भाऊ झालं का तुमचं?
झालं का जेवण तुमचं?
मोरे भाऊ म्हणतात झालं झालं.
कुठे आहे बरोबर?
येते वरून आला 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 परत.
झालं का तुझं? हा, बापाचं झाला नाही, त्याने एकदाच घेतला. तुमचं तीस तीन तीनदा खा लागला.
ते ना मला.
पहा बरं कसं.